नाही नाही मी पाठवणार. मी एक पुरावा म्हणून पाठवणार साहेब, मी पुरावा म्हणून पाठवणार. हे हे मी पुरावा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी पुरावा म्हणून रेकॉर्ड करणार. मी जर का एकशे पाच रुपये, साहेब, मी एकशे पाच रुपयाचं तिकीट काढलंय आणि रेल्वे कर्मचारी एनआरएमयूचं कार्ड जर खिशात घालून, हा बोला बोला. हे हे मी जेव्हा आरडाओरड केला तेव्हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मुंबईच्या लाईफलाईन म्हणजेच मुंबई लोकल मधील एका व्हायरल व्हिडिओ बद्दल. हा व्हिडिओ इतका चर्चेत आहे की सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घालतोय. काय आहे ही घटना, चला तर जाणून घेऊया. नुकतंच मुंबईच्या एका AC local train मध्ये एक धक्कादायक घटना घडली. एका प्रवाशाने ट्रेनमध्ये टीसी म्हणजेच तिकीट चेकर याचा व्हिडिओ शूट केला, जो आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत दिसतंय की टीसी काही रेल्वे कर्मचाऱ्यांना तिकीट विचारत नाहीत, तर इतर प्रवाशांना मात्र तपासणीला सामोरं जावं लागतं. हा प्रवासी इतका वैतागला की त्याने हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद केला आणि तो व्हिडिओ अपलोड केला. या व्हिडिओमुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. रेल्वे कर्मचाऱ्यांना विशेष सवलत आहे का, की टीसीकडूनच पक्षपात होतोय? हा व्हिडिओ पाहून अनेक प्रवाशांनी आपले अनुभव शेअर केले आणि सोशल मीडियावर hashtag Mumbai local, hashtag T C viral video असे हॅशटॅग ट्रेंड केले. आता या घटनेमुळे लोकांमध्ये खूप संताप आहे. काही प्रवासी म्हणतात, आम्हाला तिकीट काढावं लागतं, मग रेल्वे कर्मचाऱ्यांना का सूट? तर काहींनी टीसीच्या कामाचं समर्थन केलं, कारण त्यांच्यावरही कामाचा खूप ताण असतो. पण एक गोष्ट नक्की, या व्हिडिओने मुंबई लोकलमधील तिकीट तपासणीच्या प्रक्रियेवर मोठा प्रकाश टाकलाय. सोशल मीडियावर एका युजरने लिहिलं, हा व्हिडिओ म्हणजे सत्य बाहेर आणणारा पुरावा आहे. तर दुसऱ्याने म्हटलं, टीसींनी सगळ्यांना समान वागणूक द्यायला हवी. तुम्हाला काय वाटतं, खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ही होती मुंबई लोकल मधील त्या व्हायरल व्हिडिओची संपूर्ण कहाणी. अशा आणखी अपडेट्स आणि रंजक गोष्टींसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर तर नक्कीच करा आणि हो, तुम्हाला असा अनुभव आला असेल तर आम्हाला नक्की सांगा. चला, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.
नाही नाही मी पाठवणार. मी एक पुरावा म्हणून पाठवणार साहेब, मी पुरावा म्हणून पाठवणार. हे हे मी पुरावा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी पुरावा म्हणून रेकॉर्ड करणार. मी जर का एकशे पाच रुपये, साहेब, मी एकशे पाच रुपयाचं तिकीट काढलंय आणि रेल्वे कर्मचारी एनआरएमयूचं कार्ड जर खिशात घालून, हा बोला बोला. हे हे मी जेव्हा आरडाओरड केला तेव्हा.